नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कोणती रेसिपी बघणार आहोत. आपच आपण इंडियन स्टाईल बन बघणार आहोत. फ्राईड राईसचा थोडासा असा वेगळा, पण एक वेगळ्या पद्धतीचा. तर इथे सर्वात आधी बघा, तुमच्या अंदाजाने एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे. त्या वाटीने मस्त भिजत ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवल्यानंतर असं पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकून हे तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्तीचे शिजवायचे नाहीत, कुठेही याचा तुकडा पडला नाही पाहिजे. हे बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणता तुम्हाला वेगळासुद्धा तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता किंवा रात्री उरलेल्या तांदळाचं सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. इथे लिंबूचा रस टा घातलेला आहे. छान असे सात आठ मिनटं उकळी येऊ द्यायचे फुल्ल. ह्याच्यावरतीच आपल्याला हे राईस शिजवून घ्यायचं आहे गॅसवरतीच. बघू शकता अशा पद्धतीने तांदळाचा गॅस आता कमी केलेला आहे. आता पूर्ण गॅस बंद करायचा आणि आपल्याला अशा पद्धती चाळणीच्या साहाय्याने हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित भात असा काढून घ्यायचा आहे. हे थंड होऊ द्यायला द्यायचं. आता इकडे आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही जास्तीचं किंवा कमीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही जितकं राईस बनवता तितक्याच असं तुम्ही करता. तर याच्यावरती मीठ घालून घ्यायचं, थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आता दुसऱ्या इथे याला आपण फ्राय करून घेणार आहोत. दोन चमचे तेल घ्यायचं, मस्त असं फिरवून घ्यायचं आणि त्यामध्ये जे मसाला लावून ठेवलं होतं ना ते पनीर आपल्याला इथे व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे, म्हणजेच फ्राय करायचं आहे. दोन ते तीन मिनटामध्येच किंवा दोन मिनटामध्येच हे फ्राय होतं, जास्तीचा याला वेळ लागत नाही. कमी तेलामध्ये अगदी फ्राय करायचं आहे. आता आपण काही भाज्या घेणार आहोत. इथे बघा, बारीक चिरून गाजर घेतलेला आहे आणि इथे वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही वाटाणा फ्रेश पण घेऊ शकता किंवा फ्रोजन वाटाणासुद्धा घेऊ शकता. गोबी घेतलेला आहे, फरसबी घेतलेले आहे आणि शिमला मिरची घ्यायची आहे. एकदम बारीक कट करून घेतलेल्या ह्या भाज्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये एखादी दुसरी भाजी तुम्ही ॲड करू शकता, जसं की कांदा पात वगैरे ॲड करू शकता. तर इथे कढईमध्ये तेल घ्यायचं, व्यवस्थित असं कढईत तेल गरम झालं की असं केल्याने आपल्या भाज्या करपत नाही आहेत. मस्त जिरे घालून फोडणी घालून घ्यायची घ्यायची आणि बारीक चेच असं कापून घेतलेला लसूण आहे, तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. अद्रकसुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे, बारीक चिरलेलंच अद्रकसुद्धा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, गॅस मिडियम ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, एक बारीक चिरलेलाच कांदा आहे. कोणत्याही भाज्या आपण याच्यामध्ये घालत असताना बारीकच चिरायच्या आहेत, कुठेही मोठ्या भाज्या अशा ठेवायच्या नाहीत. व्यवस्थित का कांदा एक ते दीड मिनिट व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. याच्यामध्ये बारीक कट केलेली मिरचीसुद्धा घालून घ्यायची.
आता आपण ज्या आपल्याला भाज्या घेतल्या होत्या ना ती घालायची. याच्यामध्ये आता फरसबी घातलेली आहे. ज्या आपण सर्व भाज्या घेतल्या होत्या त्या एकदम अशाच अशा भाज्या घालायच्या आहेत. फक्त आपल्याला वाटाणा नंतर घालून घ्यायचा आहे, कारण वाटाणा आपल्याला आधीच न घालायचा नाही आहे, नंतर घालून घ्यायचा आहे. ह्या सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या. एक ते दीड मिनटं अशा परतवून इकडून तिकडून तेलावरती परतवून घ्यायच्या. जी भाज्यांचा फक्त कच्चापणा घालवायचा आहे आपल्याला, आपोआप भाज्या शिजल्या जातील, जास्तीच्या भाज्याला काय हे करायचं नाही. आता आपण एक टोमॅटो घेतला होता, तो टोमॅटोसुद्धा आपल्याला बघा बारीक चिरलेला आहे. मीठ घालायचं आहे थोडंसं, चव येण्यासाठी आपल्याला इथे थोडासा चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कुठेही ते सॉस वगैरे हे ते तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथे थोडेसे मसाले घालून घ्यावे. हळद घालायची, मिरची पावडर घालायची म्हणजेच की रेड चिली फ्लेक्स, धना पावडर घालून घ्यायची, थोडासा जिरा पावडर घालायची आणि जे पण गरम मसाला असतो तो पण थोडा घालायचा. आता आपल्याला याच्यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा आणि वाटाण्याबरोबरच आपण याच्यासोबत पनीरसुद्धा घालणार आहोत. पनीर आणि वाटाणा घातल्यानंतर एक ते दीड मिनटं थोडंसं हलक्या हलक्या हाताने हलवायचं आणि चव येण्यासाठी आपण इथे बटरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुपाचासुद्धा वापर इथे करू शकता. बटर किंवा तूप दोन्ही एक ऐवजी एक तुम्ही वापरू शकता. मस्त छान अशी चव येते. बघू शकता किती छान हे भाज्या अशा परतल्या गेलेल्या आहेत. आता आपला हात पूर्णपणे थंड झालेला हा भात आहे. गरम भात घालायचा नाही आहे, हा पूर्णपणे थंड झालेला राईस आहे. व्यवस्थित आता हे मिठाचं पाणी आपण काढलं होतं म्हणून थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. मीठ तुम्ही बेतानेच घाला की म्हणजे खारट होणार नाही. थोडंसं एक लिंबू घातलेला आहे, वरून मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं मस्त असा आपला हा इंडियन स्टाईल काय बोलू आता आपण पनीर फ्राईड राईस म्हणू शकता तुम्ही याला, किंवा फ्राईड राईससुद्धा म्हणू शकता. इंडियन स्टाईल आहे, कुठलाही इथे सॉसचा वापर आपण केलेला नाही. आता आपल्याला त्याचसोबत खाण्यासाठी रायता बनवायचा आहे. एक रायता बनवणं खूप सोपं आहे. इथे दही घेतलेलं आहे, दही मस्त असं फेटाळून घ्यायचं. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखाद्या भाज्या ॲड करू शकता. इथे टोमॅटो घेतलेला आहे, मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे काकडीसुद्धा घेतलेली आहे. काकडीच्या सालासुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. एखाद्याच्या काकड्या कडक सु कडूसुद्धा असतात. कोथिंबीर घालायची, आणखीन भाज्या तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही घालू शकता. आता इथे जिरा पावडर घालून घेतलेले आहे, लाल तिखट घालायचं. ह्या ज्या भाज्या आहेत ना तुम्ही अजून एखादी भाजी तुम्ही ॲड करू शकता. चाट मसाला घालायचा, चाट मसाला नाही रायत्याला खूप छान चव येते. मीठ घालायचं थोडंसं आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सगळं ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. एक ते दीड मिनिट व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यासोबत खायचं. खूपच म्हणजे खूपच चवीला अप्रतिम लागते. कशी वाटली ही इंडियन स्टाईल पनीर फ्राईड राईसची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून रेसिपी बघता तेही कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.